अध्याय 37. कृष्मांड भेद. याप्रमाणे तीर्थक्षेत्रात स्नान, दान किंवा पिंडदानाचा काल आणि त्यांचा महिमा अगस्तींनी कथन केला. त्यांना लोपामुद्रा म्हणाली, कोल्हासुराच्या वधानंतर देवांनी काय केले हे आपण मला कथन करावे. अगस्ती सांगू लागले, महालक्ष्मीने दुष्ट कोल्हासुराचा वध केला. त्यामुळे ऋषी, मुनी, देवादिकांना अतीव आनंद झाला. त्यांनी तिच्या स्तुतिप्रित्यर्थ स्तुतिस्तवने गायली. मोदभराने तिचा जयजयकार केला. नंतर महालक्ष्मी आदिशक्ती 18 भुजान्वित झाली. गयेच्या आणि मनकर्णिकेच्या दक्षिण दिशेला लक्ष्मीतीर्थी चतुर्भुज होऊन मुक्तिमंडपात निवास करू लागली. तिचे करवीर विरहाचे दुःख नष्ट झाले. ती अतिशय संतुष्ट झाली. देव, नाग, किन्नर, राजकन्या इत्यादींना कोल्हासुराने बंदीशाळेत टाकले होते. देवीने त्यांना मुक्त केले. या सर्वांनी देवीची स्तुती आरंभली. त्या समयी तिने राजकन्यांना वरदान दिले, तुम्ही योगिनी व्हाल. देवी योगी महायोगी सिद्धयोगी नरेश्वरी शाकिनी विशालाक्षी रक्तभोजी बह्वाकारी वीरभद्रा चामुंडा त्रिपुरांतका भारवी धन्विनी इत्यादी 64 योगिनींची उत्पत्ती झाली. माझ्या वरदानामुळे तुम्ही सामर्थ्यवान व्हाल. जे तुमचे नामस्मरण करतील, पूजन करतील, त्यांना तुमच्या वरप्रदानामुळे या मृत्यूलोकात आणि स्वर्गलोकातही इच्छापूर्ती करून घेता येईल. महालक्ष्मीने त्यांना आशीर्वाद दिला. देवीच्या सभोवतीच त्या सर्व योगिनींनी निवास केला. महालक्ष्मीच्या पूजनाआधी या योगिनींचे पूजन करावे. त्यामुळे करवीर क्षेत्र यात्रा फलप्राप्ती होते, असा महिमा आहे. देवांनी केलेले स्तुतिस्तवन देवीने ऐकले. ती म्हणाली, देवांनो, तुम्ही जे स्तुतिस्तवन गायले ते स्तोत्र जे म्हणतील त्यांना दुःखापासून आणि दारिद्र्यापासून मुक्ती प्राप्त होते. देव म्हणाले, जगन्माते, कोल्हासुराचे मस्तक तू मोठ्या पराक्रमाने उडवलेस, त्याचे छेदन केलेस, ते पाहण्याची आमची मनीषा आहे. त्यांच्या इच्छापूर्तीसाठी देवीने मुक्तिमंडपात एक कोहळा आणला, त्याचे पूजन करविले. त्याला तिने स्पर्श केला आणि तो कोल्हासुराच्या शिरासारखा तयार केला. नंतर ती देवांना म्हणाली, तुम्ही आपल्या शस्त्रांनी या मस्तकाचे छेदन करा. त्यावर देवांनी आपल्या शस्त्रांनी प्रहार केले, परंतु कोहळा छेदला जाईना, तुकडाही उडेना. देवीने त्या कोहळ्यावर आपल्या गदेने एक प्रहार केला.
त्या क्षणी त्या कोहळ्याचे दोन तुकडे झाले, पण लगेच ते सांधले गेले. मग देवीने आपले खड्ग उपसले, त्याचे शेकडो तुकडे केले, त्यांचे चूर्ण केले, आपल्या टाचेखाली रगडले. देवी वदली, मृत्यूच्या पूर्वी कोल्हासुराने माझ्या मृत्यूच्या स्मरणार्थ दरवर्षी कूष्मांड भेद करण्यात यावा अशी प्रार्थना केली. तेव्हा तुम्हीही प्रतिवर्षी कूष्मांड भेद करा, म्हणजे सर्व संकटांचा नाश होईल. देवीच्या वक्तव्यावर देव म्हणाले, जगज्जननी, तूच दरवर्षी कुमारी रूप धारण कर, कूष्मांड भेद कर आणि सर्व संकटे व अशुभ यापासून जगताचे रक्षण कर. या देवांच्या विनंतीस मान देऊन आश्विन शुद्ध पंचमीला देवी त्र्यंबुलीसह येते आणि कुमारी रूपात कूष्मांड भेद करते. यावर लोपामुद्रा म्हणाली, ही त्र्यंबुली कोण आहे? कृपया सांगावे. अगस्ती मुनी सांगू लागले. फार पूर्वी कौंडिन्य नावाचे एक मुनी होते. त्यांची पत्नी सत्यवती. एक दिवस सत्यवती आपल्या पतीची सेवा करीत होती. त्यावेळी त्यांच्या दारी एक भिक्षुक आला व त्याने भिक्षेची याचना केली. सत्यवतीने पतिसेवा सोडून त्या भिक्षुकास भिक्षा घातली. यामुळे कौंडिन्य मुनींना राग आला. त्यांनी क्रोधाने तिला शाप दिला, तू दासी होशील. परत त्यांना आपल्या पत्नीची दया आली. त्यांनी तिला उशाप दिला, तुझा ब्राह्मण कुळात जन्म होईल, तू श्री महालक्ष्मीची दासी होशील, देवांना उपकृत करशील. भार्गव नावाचा एक ब्राह्मण होता. त्याची पत्नी विशालाक्षी. यांची संतती वाचत नव्हती. संतती वाचली तर ती श्री महालक्ष्मीस अर्पण करू असा त्यांनी नवस केला. सत्यवतीने विशालाक्षीच्या उदरी जन्म घेतला. ही कन्या चतुर्भुज होती, दिव्य लक्षणांनी युक्त होती. नवसानुसार भार्गवाने आपली कन्या श्रींना अर्पण केली. करवीर नगरीत मल्लालय नावाचे तीर्थ आहे. पूर्वी त्या तीर्थात सुवर्ण कमळे होती. दैत्य पाताळ मार्गाने येत असत, सुवर्ण कमळे चोरून नेत असत. त्या कमळांचे रक्षण करण्यासाठी देवीने कुमारीस नियुक्त केले. तिने चोरी करण्यासाठी येणाऱ्या दैत्यांचा वध केला. पुन्हा आणखी दैत्य आले. ते पुन्हा पाताळ मार्गाने येऊन कमळे चोरू लागले. पुन्हा कुमारीने त्यांचा वध केला. देवी तिच्या पराक्रमांवर संतुष्ट झाली. ती वदती झाली, तू अंबू म्हणजेच बुडून पराक्रम केलास, म्हणून आजपासून तुझे नाव मी त्र्यंबुली असे ठेवत आहे.